ओम
परव्यक्ता अन्धस्यान्तस्य
गीताभाष्य अध्याय दुसरा, श्लोक संख्या सव्वीस ची अवतरणिका. आत्मनः अनित्यत्वम अभ्युपगम्य इदम उच्यते. दिसलं? आत्मनः अनित्यत्वम. आतापर्यंत अर्जुन तू शोक करू नको यासाठी वेगवेगळ्या पद्धतीनं समजून सांगितलं. कळालं की आत्मा हा काय आहे? नित्य आहे. आत्मा कसा आहे रे?
नित्य आहे,
एवढं झालं रे आपलं. बरोबर. आत्मा कसा आहे?
नित्य आहे.
आणि आत्मा नित्य असल्यामुळे त्याचं काही कोणाच्या बापाच्यानं होतच नाही, तर तू काही शोक करू नाही. पण अर्जुन म्हणला, तुम्ही म्हणता बा आत्मा नित्य आहे, पण मग आम्हाला आमचा आजा मेला, पंजा मेला, लोक मरतात ना. मग तो खूप खाली येऊन प्रश्न करतो. तो मग त्याची मान्यता गृहीत धरून बोलतात. यालाच म्हणतात तुष्यतु दुर्जन न्याय. कोणता न्याय म्हणतात बोला?
दृश्यतु दुर्जन न्याय.
तुष्यतु दुर्जन न्याय. तुष्यतु दुर्जन न्याय म्हणजे काय? दुर्जनाच्या संतुष्टीसाठी त्याचं स्वीकारून बोलणं, त्याचं मत स्वीकारायचं आणि तशा पद्धतीनं भाकरे मामा नेवाचा, तर तसं स्वीकारायचं ते आणि त्या पद्धतीनं बोलायचं. आपण तुष्यतु दुर्जन न्यायासाठी काय उदाहरण दिलं होतं? एक येडं होतं, हेल्याजवळ उभं राहिलं. कशाजवळ उभं राहिलं रे? हेला. हेला कळते का तुमच्याकडे? सांगितलं होतं ना मग उदाहरण? हेल्याजवळ उभं राहिलं आणि त्या हेल्याच्या पाठीवर हात टाकला. ए कितवा महिना चालू असेल त्या समोरच्याला तो त्याला असं वाटलं कितवा महिना म्हणजे हा हेला किती महिन्याचा झाला जसं असं. तो म्हणे झाला असेल तरी तीस एक महिन्याचा. हो तीस महिने, दहा महिन्यात तर म्हणे गर्भ बाहेर येते तुम्ही. हो तिच्या म्हणजे तो हेल्याला कितवा महिना चालू असेल म्हणते, ह्याला खाऊन टम होईल होता. हा म्हणे अरे ह्याला का म्हण नसते हा. समोरचा माणूस काय म्हणते, ह्याला का म्हणणार, पण हाही लय भारी होता विवेक. हा त्याला म्हणे नाही म्हणे तसं नाही, असं कसं म्हणे, एवढी जी सृष्टी वाढली तो लेक्चर द्यायला लागला, एवढी सृष्टी जगामध्ये एवढी जनता हेले म्हशी आहेत म्हणे, तर हे असं थोडी झाले म्हणे.
हेला जातच असते. आता याच्या नादी लागून चालणार आहे का? मग तो समोरच्या माणसाला जायचं होतं पुढे, त्यानं पाठीवर हात ठेवला, इकडे तिकडे हात शिंग बिंगाल डोळे बी असं असं केलं.
नाही.
तेरावा महिना चालू आहे. किती महिना चालू आहे?
तेरा
याला म्हणतात हेला गामन तेरावा महिना, अशी म्हण तयार झाली.
तेरा महिना.
मग आता हेला गामन नसते, मग गामनच नाही तर तेरावा महिना आहे काय? पण हे कोणासाठी बोलला तो?
नाही. दुर्जन दुर्जन
त्या दुर्जनासाठी. तिथं मॅट आहे तो, आपण इथं दुर्जन घेऊ, त्या पागलासाठी बोलला, बरोबर ना? अजून एक उदाहरण काय, समुद्राला आग लागली तर मासे कुठं जातील? हा म्हणे भाऊ समुद्राला आग लागत नसते, कारण समुद्रात आहे पाणी. समुद्रात काय आहे?
पाणी
पाणी आगीला विझवते की वाढवते, भडकवते, विझवते. हा म्हणे ते शक्य नाही, ते विझवते. मला माहित नाही का, ते बी एस सी ॲग्री व्हायले म्हणे. तू काय सांगून राहिला म्हणे मला, मला माहिती आहे पाण्याला आग लागत नसते, पण समजा जर लागली तर मग हा मुद्दा आहे ना. और तो म्हणजे लागतच नसते. आता काय करावा, दोन तीन डिग्र्या घेऊन घरी बसेल भाऊ म्हणे मी, म्हणून तर घरी बसला. दोन तीन डिग्र्या घेऊन घरी बसलेलो आहे मी. तू म्हणून राहिला की पा मला माहित आहे पाण्याला आग लागत नसते, पण जर पाण्याला आग लागली तर पाण्यातले मासे कुठं जातील? आता त्यानं उत्तर दिलं, काय उत्तर दिलं की मासे कुठं जातील मग झाडावर जाईल.
झाडावर
आता हे उत्तर खरं आहे का? पण दुर्जनाच्या संतुष्टीसाठी, तुष्यतू दुर्जन. तसं इथं आत्मनः अनित्यत्वम अभ्युपगम्य इदम उच्यते. आत्मा अनित्य आहे. आत्मा अनित्य आहे का रे? अच्छेद्योय मदाह्योय मक्लेद्यो शोष्य एवच.
एव च.
मग असा आत्मा आहे तो जळत नाही, काहीच करत म्हणजे त्याच्यावर कोणतीच प्रक्रिया होत नाही, वलाई होत नाही, तो कोणाच्या मरत नाही, काहीच नाही. असा नित्य आत्मा आहे बा, तू शोक करू नको असं सांगितलं. पण जर समजा तू म्हणत असेल की हा मरतो, आत्मनः अनित्यत्व, आत्मा कसा आहे? अनित्य आहे असं स्वीकारून अभ्युपगम्य लेब्यंत आहे. अभ्युपगम्य म्हणजे काय रे? असं स्वीकारून.
स्वीकारून
तांबे दे रे कुठे मला हा एवढं ठेवलं होतं तांबे हे नाही मग औषध गेला सांगतो. अभ्युपगम्य म्हणजे काय रे? स्वीकारून. आत्मा अनित्य आहे असं स्वीकारून.
स्वीकारून
इदम उच्यते. आत्मा कसा आहे? हेला गामन आहे असं स्वीकारून. कितवा महिना सांगितला?
तेरावा.
तेरावा महिना. पाण्याला आग लागते असं स्वीकारून काय सांगितलं अक्षय?
मासे झाडावर चढतील. तसं मासे झाडावर चढतील आणि हेल्याला कितवा महिना?
तेरा
तेरावा महिना. हे जसं दृष्टांतात म्हणणं आहे तसं सिद्धांतात हा श्लोक आहे. अथ चैनम म्हणजे पाणी झाडा, मासे झाडावर चढतील. हेलाला कितवा महिना चालू आहे?
तेरावा.
तेरावा महिना. अथ चैनम नित्यजातं नित्यं वा मन्यसे मृतम तथापि त्वं महाबाहो नैवं शोचितुमर्हसि. अन्वय पदच्छेद बघा पहिले. अथ च एनम नित्यजातं नित्यं वा मन्यसे मृतम तथापि त्वं महाबाहो न एवं शोचितुम अर्हसि. त्यानं औषध करून आणून दिलीस तर हाच तकलीफ. हे हे जे आहेत की माऊली सगळे अशी आतून आग लागलेली असते लक्ष. आता हाच तिथं सेवा सेवा नाही का व्हायला पाहिजे, सेवा सेवा झालीच पाहिजे. ते सांगता करा म्हणा म्हणजे मग सेवा कशी होऊन बाबा. चला अथ च एनम पदच्छेद बघा याचा आता. अथ च एनम नित्यजातम वा नित्यम मृतम मन्यसे. केला अन्वय? मृतम मन्यसे महाबाहो तथापि त्वं त्वं एवं शोचितुम एवं शोचितुम आणि तिथं विरघडून त्याच पुढे न अर्हसि. न अर्हसि एवं शोचितुम न अर्हसि. हम्म अर्थ अथ यानंतर, यानंतर म्हणजे कशानंतर रे? आता इथं तर त्या खाली वेगळे अर्थ दिला त्याने, पण अथचा एक अर्थ काय होतो? नंतर. नंतर म्हणजे कशाच्या नंतर सांग रे बुवा त्याला ऋषीने. बरोबर अन्वय. हा दे, दे, दे.
हम्म अथ च एनम नित्यजातम. अथ नंतर, कशाच्या नंतर रे? आत्म्याचं नित्यत्व सांगितल्याच्या नंतर आता काय सांगतात? अनित्यत्व. अनित्यत्व सांगून आत्मा अशोचनीय कसा हे सांगतात. नित्य असल्यामुळे अशोचनीय आणि अनित्य असल्यामुळे सुद्धा अशो. नित्य असल्यामुळे अशोचनीय हे आतापर्यंत सांगितलं. आता अनित्य असल्यामुळे अशोचनीय कसं हे आता सांगतात. हा, तर अथ म्हणजे नित्यत्व सांगितल्याच्या नंतर च एनम नित्यजातम, एनम आत्मानम, या आत्म्याला, एनम म्हणजे कोणाला रे? या आत्म्याला. नित्य जातम, तो नेहमी जन्मणारा आहे असं समजतोस तू. कसा कसा? नित्य जातम, तो नेहमी काय जन्मणारा.
जन्म
वा किंवा तस तसेच नित्यम मृतम मन्यसे, नेहमी तो मरणारा आहे असं तू समजतो.
मरणार
तरी महाबाहो, हे महाबाहो, तथापि त्वम, तरी सुद्धा तू या आत्म्याला तू नित्य जन्मणारा आणि नित्य मरणारा समजतोस, तरी सुद्धा तू एवं अशा प्रकारे, बापा मी यांना कसं काय मारू, भीष्माचार्य माझा आजो आहे, तसं तसं, एवं या अशा प्रकारे शोचितुम, शोचितुम कोणता व्यय रे? तुमच प्रत्यय म्हणतात ना त्याला, तुमंतच म्हणतात ना, तुमंत, तुमंत शोचितुम शोक करण्यासाठी, न नाही, अर्हसी समर्थ, तू शोक करण्याला या दृष्टीनेही समर्थ नाही.
नाही.
कोण्या दृष्टीनं? आत्मा अनित्य आहे असं समजून सुद्धा तू आत्म्याविषयी शोक करू शकत नाही, शक्य नाही.
अनित्य.
चला याच्यावर आता आचार्यजी काय बोलतायत. अथ च इति अभ्युपगमार्थ. अथ हे जे पद आहे, अथ आणि च दिसलं का? अथ चैनम, अथ आणि च फिक्क्या शाईत आहेत ना, मूळ ग्रंथातले पद आहेत हे. अथ आणि च हे दोन पद अभ्युपगमार्थ अभ्युप म्हणजे रे, अभ्युपगम म्हणजे रे स्वीकारणे, अर्थ म्हणजे करिता, अर्थम कृते चतुर्थर्थ आहे ना, अभ्युपगमार्थ स्वीकारण्यासाठी आहे. अथ आणि च हे स्वीकारण्यासाठी आहे. म्हणजे काय, काय स्वीकारण्यासाठी आहे? आत्म्याचं अनित्यत्व स्वीकारण्यासाठी, बरोबर, स्वीकारण्यासाठी आहे. काय स्वीकारण्यासाठी आहे त्याचं स्पष्टीकरण करा ना, ऐका. एनम नाम प्रकृतम आत्मानम. प्रकृत म्हणजे काय रे? चालू प्रकरण. प्रकृत म्हणजे काय? आता चालू प्रकरण कोणाचं चालू आहे रे? आत्म्याचं की अनात्म्याचं माऊली?
अनात्म्याचं.
अनात्म्याचं, बरोबर. कशा चालू आहे रे किरण? नित्य कोण आहे आणि अनित्य कोण आहे? कोण आहे नित्य आणि कोण आहे अनित्य? आत्मा. नेमकंच अपोजिट बोलून टाक. प्रकरण अनात्म्याचं चालू आहे माऊली. खरंय? आपण आताच सांगून राहिलो की आत्मा नित्य आहे असा विषय झाला. आणि आता अर्थ म्हणजे नंतर, नंतर म्हणजे आत्म्याच्या नित्यत्वाच्या सिद्धीच्या नंतर. आता आत्मा अनित्य मानून सुद्धा अशोचनीयता कशी आहे हे सिद्ध करतात, बरोबर. म्हणजे प्रकृत विषय कशाचा चालू आहे? चालू विषय कशाचा चालू आहे रे? आत्म्याचा. प्रकृतम आत्मा, प्रकृत असणारा ज्याचा विषय चालू आहे असा कोण?
आत्मा.
आत्मा. त्या आत्मानम, त्या आत्म्याला नित्यजातम नाम. नित्यजातमचा अर्थ काय? लोकप्रसिद्ध्या प्रत्यनेक शरीरोत्पत्तिं जातः जातः इति मन्यसे. तू काय मानतोस अर्जुना? नित्य जातम मानतोस, म्हणजे नित्य हा जन्मणारा आहे मानतोस. आता नित्य जन्मणारा म्हणजे काय त्याचं स्पष्टीकरण करतो. लोकप्रसिद्ध्या, लोकप्रसिद्धीमध्ये काय असतं रे? प्रति अनेक शरीरोत्पत्ती, अनेक शरीरांची उत्पत्ती होते ना, तर ते जसं जातः जातः, अरे जन्मला अजन्मला अजन्मला, गण्याला पोरगा झाला, तुक्याला पोरगा झाला, सगळ्याला पोरगा झाला, असं म्हणतात की नाही? जन्मला, प्रत्येक शरीर जन्मलं म्हणजे आत्मा जन्मला, अशी लोकप्रसिद्धी आहे. इति मन्यसे, चल तू असं मानतोस. त्या शरीराच्या उत्पत्तीसोबत आत्म्याची सुद्धा काय होते बुवा? उत्पत्ती होते, असं तू मन्यसे, असं तू मानतोस.
आणतो.
तथा प्रतीत तथा प्रतीतद विनाशम, आणि विनाशम तथा प्र तथा प्रति तद्विनाशम नित्यम वा मन्यसे मृतम. यदा तथा विनाशम प्रति तद नित्यम मृतम मन्यसे. तथा असं तर आहे, आणि प्रति तद विनाशम, आणि त्या प्रत्येक शरीराचा नाश पण होत असतो ना. मग नाश झाला की मृतम मन्यसे, तू या शरीराच्या मरण्यालाच आत्म्याचं काय समजतो? मरण समजतो. मृतः मृतः इति, शरीर पडलं की मेला मेला असं म्हणतात, मेला मेला असं म्हणतात. म्हणजे शरीर जन्मलं की आत्मा जन्मला जन्मला, शरीर मेलं की आत्मा मेला मेला असं म्हणतात.
मेला
खरं तर ते शरीराचं जन्मन आहे आणि ते शरीराचंच मरण आहे, पण तू ते कोणाचं समजतोस?
मरण आहे. आत्म्याचा समज
तथापि, चला जाऊ द्या, तरी सुद्धा, तथापि तथा तरी सुद्धा थापा मारतो अबे, असंच तथापि तरी सुद्धा थापा मारून सांगतो, तरी सुद्धा तथापि नाम, तथापि नाम काय ते आता होत आलं तरी ते बरं. तथापि नाम तथा भाविनी अपि आत्मनी, तथा भाविनी अपि आत्मनी. तथा भाविनी आत्मा म्हणजे रे हे नेमकंच मागच्या पॅरेग्राफ मध्ये सांगितलं तसा असणारा आत्मा. मागच्या पॅरेग्राफ मध्ये काय सांगितलं रे की आत्मा हा शरीरासोबत जन्मणार आहे आणि त्याच्यासोबतच मरणार आहे.
मरणार
तथा भाविनी म्हणजे काय, मागे सांगितल्याप्रमाणे आत्मा आहे असे मानले तरी सुद्धा, एवढा अर्थ. तथा भाविनी म्हणजे काय, तसा आत्मा भाविनी असला तरी सुद्धा.
मरण
तसा म्हणजे कसा, जन्म आणि मरणारा असला तरी सुद्धा आत्मनी आत्म्याविषयी.
मागे सांगितलं मरणार
आत्मनीचा अर्थ काय रे बरोबर?
विषय
आत्म्याविषयी. सप्तमीचं एक वचन आहे ना, आत्मा आत्मान आत्मन आत्मान आत्मन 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 आत्मभ्यम आत्मभि आत्मनि आत्मभ्यम आत्मभ्य आत्मन आत्मभ्यम आत्मभ्य आत्मन आत्मभ्य आत्म आत्मनी आत्मनो आत्मनाम षष्टी आत्मा आत्मनी आत्मनो आत्मसु सप्तमी, बरोबर. आत्मनी सप्तमी एक वचन. आत्म्या सप्तमीचे मराठी प्रत्यय काय माऊली?
विषय
ही आतवर विषय
ई सांग रे,
यात वर मध्ये विषय
सांग रे.
या मध्ये विषय.
ई आत वर मध्ये विषयी, तर विषयी आत्मनी आत्म्या विषयी.
विषय
त्वम ना, त्वम म्हणजेच महाभाव, त्वम नाम बी करू शकतो आपण, त्वम नाम महाभाव, तू कोण तर महाभाव. तुला आग लागेल वाटते हा माऊली, महाराजले आग लागेल वाटते बसल्या बसल्या.
हवाय तथा भवेम.
<laughs>
आता लोक ओके होता. सुरू झालं ज्ञान की अंगाईच आहे. हम्म. तथा भाविनी अपि आत्मनि त्वं महाबाहो एवं न शोचितुम. हा, त्वं महाबाहो, त्वं म्हणजे कोण रे? महाबाहो, महाबाहो अर्जुन. एवं न शोचितुम अर्हसी, तू अशा प्रकारे शोक करण्यास योग्य नाही. आता अर्हसी आणि जन्मवत आहे की नाही बरोबर, याच्यामध्ये कारण असा शब्द टाकायचा आपल्याला कळायला म्हणून. कारण जन्मवतः नाशः नाशवतः जन्म च इति एतौ अवश्यं भाविनौ. आत्मा हा तथा भाविनी आहे. तथा भाविनी म्हणजे नेमकंच मागे सांगितला तसं आहे. मग काय सांगितलं नेमकं रे, की हा जन्मणारा आहे आणि हा मग असा जर आहे तर न शोचितुम अर्हसी, हे अर्जुना तू शोक करण्यास योग्य नाहीस. का? कारण कारण अरे जन्मवतः नाशः, जन्मवतः नाशः. ज्ञानोबाराय अनुवाद करतात, उपजेते नाशे नाशिले पुनरुपी नाशवतः जन्म नाशले पुनरुपी दिसे.
नाश विषय
आलं लक्षात? जन्मवतः नाश. जन्मवत म्हणजे रे माऊली, वत म्हणजे वत म्हणजे रे काय?
प्रमाण प्रमाण
वत म्हणजे रे हा वत म्हणजे रे हा जन्मवत, वत म्हणजे युक्त, जन्मवान जन्मवंतो जन्मवंत, जन्मवान जन्माने युक्त जे असतं.
सारखं सारखं
नाशः, जे जन्माने युक्त आहे त्याचा काय होतो रे?
नाश होतो.
नाश. नाशवतः नाशवानाचा, षष्टीचे एक वचन, नाशवानाचा जन्म. हशीचं सूत्र लागलं आणि तो तो झाला है ना. पण मूळ काय ते जन्म वतः नाशवतः जन्म. जे नाशवान आहे त्याचा काय होत असते रे? जन्म. च इति एतो अवश्यम भाविनो. असं एतौ, एतौ हे दोन हे ए एतत् धातू चालू पुल, एतत् सर्वनाम चालू पुल्लिंगात
एषः एतौ एते प्रथमा एतम् एतौ एते द्वितीया. एषः
चालू रक्षा.
चालू ऋषी.
एष एतो एते प्रथमा एताम् एते एतान् एत्या एतेन एताभ्याम्.
एषः एतो एते एतम एतो एताने एतेन एताभ्याम एतैः एषः एतौ एतौ हे दोघं, हे दोन गोष्टी अवश्यम भाविनो, भाविनो म्हणजे होणाऱ्या, ह्या दोन गोष्टी अवश्य होणाऱ्या आहेत.
एते
कोणत्या दोन गोष्टी अवश्य होणाऱ्या आहेत? जन्मणाऱ्याचा नाश आणि नष्ट झालेल्याचा, ह्या दोन गोष्टी निश्चित होणाऱ्या आहेत.
जन्म
मग आता काय शोक करणार? जर ह्या गोष्टी पक्क्या होणाऱ्या आहेत तर आता काय शोक करणार? करू शकता का शोक?
नाही.
हा, नाही करू शकत. अवश्यम भाविनो इति. कळालं मग एतौचा अर्थ? हा, येतो हे दोघं, हे दोन वस्तू, ह्या दोन म्हणजे काय दोन रे? जन्मणाऱ्याचा नाश, नाशाचा जन्म.
जन्मल्याचा
किती मिनिट झाले रे?
बावीस.
ठीक आहे.
ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते.
पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. पुंडलीक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव आदिशक्ती मुक्ताबाई.
पुंडलिक वरद श्री ज्ञानदेव तुकाराम.
तुकाराम महाराज
काय परमेश्वर महाराज विसरले का हो सगळं?
महाराज की जय.
हा, कानातला मळ काढणारा दिसला कुठं?